नमस्कार मंडळी, मी PCK कंपनीचा एम्प्लॉय शिवकुमार. तर मित्रांनो, तुम्हाला मॅन्युअल प्लॅन्टबद्दल थोडीशी माहिती सांगतोय. तर मित्रांनो, ही आहे आपली ग्राइंडर मशीन. ताशी 100 किलोचं आपलं प्रोडक्शन निघतं. तर ही ग्राइंडर मशीन जी आहे ते पूर्ण आपलं जे रॉ मटेरियल आहे ते पूर्ण ग्राइंडिंग करण्याचं काम करते. पूर्ण ग्राइंडिंग करून हे जे मटेरियल आहे आपलं त्या मिक्सरमध्ये चाललं जातं. मिक्सरमध्ये आपलं पूर्ण मिक्सिंग होणार मटेरियल. मिक्सिंग होऊन आपलं मटेरियल जे आहे ते पूर्ण मोलॅसेस वगैरे टाकून मिक्सिंग करून इथून आपलं मटेरियल निघलं जातं. त्यानंतर ही आपण पॅलेट मशीन आहे, ताशी 100 किलो मटेरियल काढते ही. तर हे जे 100 किलो मटेरियल काढते ते गोळी बनून यातून बाहेर निघते आपली. त्यासाठी आपल्याला 50 किलोचा वर टँक दिलेलं आहे मॅन्युअली काम करण्यासाठी. जर कंटिन्यू काम नाही जमलं तरी असं वर टाकून आपण करू शकतो. असा पण सेटअप आहे आपल्याकडे. आपल्याकडे 100 किलो, 200 किलो, 250 किलो, 1000 किलो, 500 किलोचे असे सेटअप आहेत. तुम्हाला जर PCKला येऊन भेट देऊ शकता तुम्ही आणि PCK कंपनीकडून तुम्ही हर एक प्लॅन्ट घेऊ शकता. मसाला, कॅटल फीड, हा जो आहे तो आपला कॅटल फीडचा प्लॅन आहे. तर मित्रांनो, आपण जे प्रोडक्शन काढलेलं आहे तुम्हाला दाखवतो मी. हे आहे आपलं गोळी पेंट. हे जे प्रोडक्शन आपण काढलेलं आहे आता ताशी 100 किलोचा हे प्लॅन आहे आपला. हा घरगुती पण वापर करू शकता तुम्ही आणि बिझनेससाठी पण करू शकता. ही गोळी आहे आपली जी निघालेली. आमच्या या ओनरशी बोलणं करून देतो. PCK कंपनीची काय कशी सर्व्हिस आहे ते सांगतील तुम्हाला.
PCK company service एक नंबर आहे. चांगली गोळी पेन निघाली त्यांनी सांगितलेलं आहे. मी बी यूट्यूबला व्हिडिओ बघूनच केलं होतं. त्यांचे संपर्क साधला, कॉन्टॅक्ट करून समोर जाऊन बघितली आधी कंपनी कशी आहे काय नाही, आणि ऑर्डर दिल्यानंतर आले, चांगले दिले त्यांनी सरांनी, शिवकुमार सरांनी चांगली सर्व्हिस दिली आपल्याला.
Okay sir, thank you sir, धन्यवाद.